मंगलनामा मंगलधामा मंगल रूप तुझे, अमंगलने जीवन भरले राया माझे. कमलवदना कमललोचना. नमस्कार नमस्कार नमस्कार, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, नमस्कार. मंगलनामा मंगलधामा मंगल रूप तुझे, अमंगलाने जीवन भरले प्रभुराया माझे. कमलवदना कमललोचना हे कमलाकांता, समळ हे माझे स्वरूप देवा, पुनीत करी आता. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणले, अर्जुना, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तुपहृत मश्नामी प्रयतात्मन. अर्जुना, मला तू पत्र म्हणजे पान, पुष्प म्हणजे फूल, पत्रम पुष्पम फलम फळ, तोय म्हणजे पाणी, पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति, जर मला भक्तानं सर्व अर्पण केलं तर मी आनंदानं त्याचा स्वीकार करतो. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्तुपहृत मस्नामी प्रयतात्मन. मायबाबा, देवतेची भक्ती जर आपल्याला करायची असेल तर ती देवतेच्या भक्तीला देवतेला फार मोठं म्हणजे त्याग करावा लागतो आपल्याला. म म्हणजे बघा, तुम्ही यानं ध्रुव बाळानं तप केलं. ध्रुव बाळ उत्तानपाद रावाचा नावाचा राजा होता, त्याचा मुलगा होता तो, आणि त्याला दोन पत्न्या होत्या. तर ते एका पत्नी एक पत्नी आवडती होती आणि एक नावडती होती. तर ही जी पत्नी होती ध्रुवाची आई, ती नावडती होती. मग ध्रुवाला त्या राजाच्या मांडीवर कधी बसू द्यायची नाही ती. पण एक दिवशी राजा तो ध्रुव जाऊन बसला आणि त्या ध्रुव बसल्यानंतर त्या बाई आली, त्याची पत्नी ती आवडती, आणि ध्रुवाला तिनं म्हणजे तिथून हाकलून दिलं. तर तो हाकलून दिलं तर शेवट ते जंगलातच गेलं, ध्रुवबाळ जंगलातच गेले आणि त्या जंगलात जाऊन त्यानं तपश्चर्या केली. ती काय छोटी तपश्चर्या होती का? फार मोठी तपश्चर्या होती ती. मग ती तपश्चर्या केली आणि त्याला त्याला देवता प्रसन्न झाली. मग आणि प्रसन्न झाल्यावर ते म्हणले काय मागायचं, तर मग ते म्हणलं मला आढळपद द्या. म्हणून आज बी ध्रुव तारा आकाशात असतो असं पुराणाचं मत आहे. तर असं आहे बाबा माय बाबा, जर तुम्ही देवतेचं भक्ती जर केली तर पंडूराजांना शंभर यज्ञ के नव्याण्णव यज्ञ केले होते, एकच यज्ञ कमी पडला होता. पण एक यज्ञ कमी पडल्यामुळं त्याला याच्यामध्ये म्हणजे स्वर्गाच्या दारात दगड होऊन पडावं लागलं होतं. म्हणजे इतकी देवतेची भक्ती कठीण, आणि देवतेची भक्ती केली तरी आपल्याला म्हणजे आढळपद मिळत नाही, म्हणजे परमेश्वराची मोक्ष मिळत नाही. पर देवतेचा मोक्ष असतो, पण तो देवतेचा मोक्ष आपल्याला पुन्हा खाली यावं लागतंय. पुन्हा पुण्याची पावटी सरे, इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती माघारी मृत्यूलोका, असं संत ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेलं आहे. तर आपल्याला जर देवतेची भक्ती केली तर त्यामुळं आपल्याला खाली यावं लागत आहे. म्हणून देवतेची भक्ती अवघड आहे. आता रावणानं देव महादेवाची भक्ती केली आणि महादेवाची भक्ती केल्यानंतर ते महादेव म्हणजे भोळे, मग ते काही प्रसन्न व्हायला तयार नाहीत. आणि मग त्या रावणानं एक एक शिर त्याच्या पायावर म्हणजे कापून ठेवलं. नऊ शिरं, दहा शिरं होते म्हणे त्याला, तर नऊ शिरं कापून ठेवले. मग शेवटी दहाव्या शिराला बी तलवार लावली, तेव्हा महादेवाचे डोळे उघडले आणि महादेव म्हणले माग रे बाबा काय मागायचं तर. आणि मग ते ना त्याला किती चौदा चौकडे राज्य मागितलं. आणि राज्य मागितल्यानंतर त्यानं बऱ्याच दिवस राज्य केलं, पण तपानं परमेश्वर होत नाही. नाहम वेदे न तपस्सा. श्रीकृष्ण महाराज म्हणले मी वेद वेदानं प्राप्त होत नाही. नाहम वेदे न तपसा न दाने न चज्य, दानानंच प्राप्त होत नाही. मग कशानं होतो? मग भक्त्या तोनांना या शक्य अहम मेवम मिधोर्जुन, भक्तीनंच मी प्रस पा तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. श्रीकृष्ण महाराजाची परब्रह्म परमेश्वराची प्राप्ती जर पाहिजे असेल तर भक्तीनंच होती. भक्ती भक्त्या तोनांना शक्य अहम मेवम मिधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुम च तत्वेन प्रवेष्टुमचे तत्व पर परम तप, म्हणजे माझ्यामध्ये चित्त लावून अशी भक्ती केली तर माझी प्राप्ती होऊ शकते. तर असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आणि ते म्हणले की माझी भक्ती करायला काहीच अवघड नाही, मला फक्त पत्र वा पत्र पुष्पम फलम तोयम योमे भक्त्या प्रयच्छती तदम भक्तो प्रत मसनामी प्रयतात्मना. देवाला उपहार दाखवायची पद्धत तर वारकरी संप्रदायात बी आहे आणि महानुभाव संप्रदायात बी आहे. आणि आता इतरच बी असन, पण आपल्याला त्या दुसऱ्या धर्माचं काही तेवढं ज्ञान नाही, पण ह्या दोन्ही पंथाचं मात्र मला ज्ञान आहे. आणि ते मग बघा, नामदेवाच्या आईवडिलांना नामदेवाला धाडलं होतं की जा जाय आणि देवाला निवद दाखवून ये, नैवेद्य दाखवून ये. आणि तो गेला आणि पण त्याचं बालमन होतं बिचाऱ्याचं लहानपण, तर त्यानं ते म्हणला देवा जर तू खाणार नाहीस ना तर मी इथंच जीव देईन. मग त्यानं देव आले म्हण आणि त्याचा उपहार स्वीकारला. तर आपण बी उपहार दाखवत असतो. तर उपहार दाखवतो ना श्रीकृष्ण महाराजाला उपहार ज्यावेळेस आपण दाखवतो त्यावेळेस त्याला म्हणायचं, देवा तुम्ही अर्जुनाला म्हणले होते ना की अर्जुना की पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्तु प्रत मष्टामी प्रयतात म्हणा. तुम्ही म्हणजे जर मला पत्रम पुष्पम फल जरी वाहिलं तरी मी तुझा आनंदाने स्वीकार करतो. तर तुम्ही म्हणले होते ना त्याप्रमाणे मी तुम्हाला जे काय आपला उपहार असेल तर तो उपहार तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही कृपया त्या वचनाप्रमाणे माझा उपहार स्वीकार करावा. तर निश्चितच तुमचा जर पोटातून जर तुम्ही म्हणले तर निश्चितच तुमचा स्वीकार होईल. त्यामुळं म्हणून आपण उपहार आपण दररोज देवाला आपण दाखवायचा. अहो आपली पत्नी तर ती ती स्वयंपाक करते, सगळं करते सगळं करते, पण आपण तिलाच उपहार दाखवायला होतो आणि ती मग नेती आणि टेकती देवापुढं आणि आणती तुमच्या पुढं ठेवती. तसं नाही, आपण थोडा वेळ काढायचा आणि देवाला उपहार दाखवायचा. ह्या भावक्रिया आहेत, भावक्रियेतूनच भक्ती वाढत असते आणि भक्तीचा भक्तीचा मग वेल हो वेल होतो असतो मोठा. एवढूसा वेल लावी याला दारी आणि त्याचा वृक्ष गेला गगनावरी, असं संत ज्ञानेश्वर आपल्या अभंगात म्हणतात. तर त्याप्रमाणे छोटा जरी आपण छोटी छोट्या क्रिया जरी करू लागलो ना तरी आपला वेल, भक्तीचा वेल फार मोठा होऊन जातो. मग त्यामुळं आपण बी करायचं, पत्नीनं केलं तर आपली बी श्रद्धा आपण ठेवायची देवाप्रती. आणि तिनं जर स्वयंपाक केला तर आपण उपहार दाखवायचा. आणि उपहार आपण कसा दाखवायचा, त्याला म्हणायचं देवा तुला अर्जुनाला तू म्हणला होता ना मी पत्रम पुष्पम तुम्ही जरी वाहिलं तरी मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो, तर माझा आनंदाने स्वीकार करा. देवाला नमस्कार करायचा, देवाचं चार पाच मिनिट स्मरण करत बसायचं, देवाचं चिंतन करत बसायचं. असं जर केलं तर तुमची प्रतिकारता वाढती आणि तुम्ही मग एक दिवस मोठे चांगले म्हणजे आध्यात्मिक माणूस होऊ शकतात. तर त तसंच मग मी बी तसंच केलं हळूहळू हळूहळू. मी एम ए मराठी होतो, एम ए मराठीला मला मरा मराठी साहित्य होतं, मग त्या मराठी साहित्याचा तवा अभ्यास केला, मग हळूहळू गीतेचा अभ्यास केला. मग गीतेचा अभ्यास केल्यानंतर मग हळूहळू मग तुम्हाला तुमच्या पुढं मला येण्याचा योग आला. बरं झालं ना, तुमची सेवा करण्याचा मला योग आला. तर मा माझ्यापेक्षा तुम्ही ऐकणारे कदाचित हुशार असताल, परंतु आता मी सांगायचा मी प्रयत्न करायला म्हणून मी तुमच्यापेक्षा मोठा आहे. बाकी तुम्ही माझ्यापेक्षा एखादा प्रेक्षक मोठा असू शकतो. तर असं आहे, तर आपण प्रयत्न केला पाहिजे आणि परमेश्वर मग हे करतात ना. पर परंतु आपली भक्ती ही पोकळ आहे हो. एक असं एक सांगण्यात आलं की श्रीकृष्ण महाराजाच्या नावानं एक माणूस आरती म्हणतो आणि तो म्हणतो, देवा गरुडावर बसून लवकरी तो यावे, नाहीतरी हा प्राण मी सद तेजीन सद्भावे प्राण देतो म्हणे, तू जर आला नाहीस तर मी प्राण देतो. तर असं म्हणला. तर वरून म्हणा श्रीकृष्ण महाराज आणि रुक्मिणी देवी जाऊ लागले आणि मग जाताना श्रीकृष्ण महाराजाला तर माहीत होता हा खोटारडा माणूस आहे म्हणून, परंतु रुक्मिणी देवीला माहीत नव्हतं. रुक्मिणी देवी म्हणली, देवा बघा ना, तुमचा भक्त म्हणतो की मी तुम्ही जर नाही आले गरुडावर बसून तर मी माझा प्राण देईन, चला ना म्हणे लवकर. अरे ते म्हणे छत्तीस वर्ष झालं तो तसंच म्हणायला, तो काय प्राण देत नाही, तू काय तू काय फिकीर करू नको. अशी जर भक्ती आपली असेल तर मग त्या भक्तीला फळ येत नाही मायबाप. आपली भक्ती ही आपल्या कम म्हणजे बेंबीच्या देठापासून पाहिजे, कळकळीनं, ती कळकळीनं देवाच्या द्वारे उभा क्षण भरी म्हणले ना, तर तो क्षण कोणचा की तो परमेश्वराला जोडणारा क्षण पाहिजे. नाही तर असं किती क्षणभर नाही, इड इडभर बी जाऊन बसले तुम्ही तर तुम्हाला मुक्ती चारी मुक्त्याचारी साधत आहेत का? बिलकुल नाही साधत. पण तो तसा वेळ आला पाहिजे. तसा वेळ जर आला, तुमची जर बुद्धी खरंच परमेश्वराकडे लागली, संसाराचा त्रस आला, बघा आपण समजा एखादं जेवलं माणूस आणि तो त्यानं जर वमन केलं तर मग ते वमन खा वमनाकडे बघू शकत नाहीत माणूस. मग त्याप्रमाणे हा संसार सुटला पाहिजे माणसाला वमनाप्रमाणे. ते संत तुकाराम म्हणले, बरे झाले देवा दिवाळी निघाली. त्याचे एक संक हे आलं होतं संकट त्याच्यावर, म्हणजे दुष्काळ पडला होता आणि दुष्काळात त्याची मुलगी पत्नी वारली, मुलगा वारला, गुरं ढोरं वारले आणि यायला दरिद्री आली. ते म्हणले बरे झाले देवा दिवाळे निघाले, बरे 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 झाले देवा दिवाळे निघाले, बळी या दुष्काळे पीडा केली आणि अनुतापे तुझे राहिले चिंतन आणि झाला हा वमन संसार. तर तुम्हाला संसार वमन झाला पाहिजे तर परमेश्वर तो आपल्याला जवळ घेतो. नाही तर परमेश्वराचे जर म्हणजे कामक्रोध लोभ घेऊन या शिरी आणि प्र परमार्थाशी घेतो मूर्ख म्हणले ते संत. काम जवळच आहे, क्रोध बी जवळच आहे आणि चालला परमार्थ करायला, तर जमत नाही तसं. काम क्रोध लोभ घेऊन या शिरी परमार्थाशी निघे तो मूर्ख, असं संतांनी म्हणलेलं आहे. मग काम साधू कोणाला म्हणतो तो? काम क्रोध लोभ मदमत्सर याचा त्याग म्हणजे साधू. त्याचा त्याग सप्त याचा त्याग झाला पाहिजे. नाही तर कोणचं बी आपलं राग नाही सोडला, क्रोध नाही सोडला, तर लोभ नाही सोडला, तर तो खरा साधू नाही. आणि तुम्ही संसारित राहून देखील श्रीकृष्ण महाराज म्हणले की तुम्ही साधू होऊ शकता. ते म्हणले चौथ्या पाचव्या अध्यायात ते म्हणले अर्जुना ज्ञेयस नित्य संन्यासी, कोणचा तो माणूस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती, म्हणजे कोणाचा द्वेष करत नाही आणि कोणाचा कोणाची अपेक्षा करत नाही. मग त्याला नित्य ज्ञेयस नित्य संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षिती आणि निर्द्वंद्वही महाभाव, आणि त्या द्वंद्व नाही, सुख दुःख नाही, सुख नाही दुःख नाही, सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जया जीव. सुख दुःख समान मानतो तो. खरं म्हणलं तर सुख नाहीच हो आणि दुःख बी नाही. सुख आणि दुःख हे आपण मानलेलं आहे आणि ते खोटं आहे. आपण समजा मुंबईला आहे आणि आपल्या इकडं गावाकडं एखादा हादसा झाला वाईट, तर आपल्याला कळालंच नाही, समजलंच नाही, आपण मुंबईलाच नोकरी करायलो तर आपल्याला ते कळालंच नाही, तर आपल्याला दुःख होतंय का? नाही. पण जेव्हा कळन त्यावेळेस दुःख होतंय. म्हणजे दुःख आपण त्या ग्राहकच करतो, ग्राहकत्व करतो त्या दुःखाचं, ते ग्राहकत्व करणं हे खोटं आहे. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना सुख दुःखे समय कृत्वा लाभा लाभ जय जय ततो युद्धाय जसो नैन पाप वापसीची. आणि असं करत असताना संसारात राहत असताना तर परमेश्वराला पत्र वाच, पत्र ते म्हणले अर्जुना मला पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदम भक्तु प्र प्रौत मस्नामी प्रयतात्मना. हा, आणि पुन्हा यत करोशी यदस्नासी, जे करशील, जे काय काम करत असशील, म्हणजे काम करत असताना माझं चिंतन कर. यत करोशी यदस्नासी यज होशी ददासी येत, हे तपस्येशी, जे तपस करीत असशील तर ते पण मला अर्पण कर. हे तपस्येशी कोणते तत्कुरु स्व मदर्पणम. मग अर्जुन म्हणला देवा मी तुम्हाला पत्रम पुष्पम वाहतो बाबा, ठीक आहे, मी तुम्ही येत करोशी तुम्ही म्हणतात तसं करतो, तुमचं चिंतन सदोदित करतो. येत करोशी यदस्नाशी म्हणजे खाताना बी तुमचं नाव घेतो. येत करोशी यदस्नाशी यजु होशी ददाशी येत, हे तपस्येशी कोणती आहे तत्कुरु मदर्पण. बरं ठीक आहे, मी सगळं तुमचं नाव घेतो, पण माझं काय करता तुम्ही, त्याचा काय फायदा आहे मला? ते म्हणले अर्जुना तू जर तसं करशील ना तर तुझे शुभा शुभ फले रेवम मोक्षसे कर्मबंधने संन्यास एव आत्मा विमुक्तो मामोपैसे. तू तू जर तसं करशील अर्जुना तर तुझ्या ज्या उद्धरण कार्यामध्ये मध्ये जे शुभ अशुभ कर्म येत असते, शुभ अशुभ फलैरम आणि मोक्षाला आड येणारे तुझे कर्मबंधन मी नासून टाकतो अर्जुना. मग बघा आता किती मोठी गोष्ट झाली. ते म्हणलं ठीक आहे, माझे का करतात पण बाकीच्या लोकांचे त्याचे करतात का नाही? मी मी तुमचा असं संघ आहे तुमच्या आणि मी तुमचा तुमच्या मामाचा मुलगा आहे आणि सगळ्या गोष्टी जुळून आलेल्या आहेत, तुम्ही माझ्या बरोबर आहेत आणि इतकं असताना मग कसं दुसऱ्याचं करतात का? ते तर तुमचे कोण नाहीत. नाही म्हणले अर्जुना, समोहम सर्वभूतेषु, मी सगळ्या भूतासंग सम आहे. समोहम सर्वभूतेषु नमे द्वेषेस्ति न प्रिया, कोणी मला प्रिय नाही आणि मी कोणाचा द्वेष बी करीत नाही. नमे द्वेषेस्ति न प्रिया हे भजंती तुम्हा भक्त्या मै ते ते चाप्यहम. जो मला भजतो तर तो मला प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे. जो मला प्रिय आहे तो त्याला मला तो प्रिय आहे आणि मी त्याला प्रिय आहे, असं असं म्हणले. बरं ते म्हणले मग दुराचारी माणसाचं काय करतात त्याला? अरे ते म्हणले आम्ही चेत सुदुराचारो, किती दुराचार असू दे, आपू चेत सुदुराचारो भजते माम निभाग साधुरेव समंतव्य सम्यक यो शितोयसा. तो ताबडतोब साधू होऊन करून टाकतो मी त्याला. हा नाही का वाल्या कोळ्याला नाही केलं का तसं आमच्या भट्टवासाला नाही केलं का? तर ते म्हणजे आपी चेत सुदुराचारो भजते माम निभाग साधुरेव समंतव्य सम्यक योषितसा क्षिप्रम भवती धर्मात्मा, तो ताबडतोब धर्मात्मा होतो. शाश्वत शांती निगच्छती आणि त्याला शाश्वत शांती मिळते. भक आणि अर्जुना तुला मी सांगतो, वचन देऊन सांगतो अर्जुना, काय म्हणजे क्षिप्रम कोणते प्रतिजानी नमे भक्त प्रणश्यती. आणि अर्जुना ऐक, मी तुला सांगतो माझ्या भक्ताची कधीही प्रणश्यती होणार नाही. मायबापो, त्यामुळं तुम्ही परमेश्वराचे भक्त बना, तुमची परमेश्वर कधीही प्रणश्यती होऊन देणार नाही. आणि असं त्याने वचन दिलं आपल्याला. आणि त्यामुळं परमेश्वराचे भक्त बना, तुमची कधीही प्रणश्यती होणार नाही. आणि स काही नाही खर्च करू नका, काही नका, फक्त परमेश्वराचं चिंतन आसनी शयनी भोजनी करा. हा शयनासनी भोजनी परमेश्वराचं चिंतन करा आणि बाकी काही करू नका. तुमचं काम करत असताना देखील परमेश्वराचं चिंतन करा, बस तुम्ही ह्या बंधनातून सुटून जाता. याच्यात काही संशय नाही. त्यामुळं परमेश्वराची भक्ती करा आणि आपलं भलं करून घ्या असं मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि माझ्या बापा दुसरी एक विनंती करतो. आता ते तुम्हाला मी भीक मागायला नाही पाहिजे, पण मागतो की माझी आपलं जे गीता चॅनल आहे त्याला सबस्क्रा सबस्क्राईब बरेच कमी येतं, साडेचारशे देखील नाही, आपल्याला हजार पाहिजेत. तर तुमचं तुम्ही तरी एक सबस्क्राईब करा. बऱ्याच लोकांना ऐकलं माझं, बऱ्याच लोकांना सबस्क्राईब केलं, पण तरी माझं तुम्हाला दररोज म्हणणं काम आहे. त्या दृष्टीनं मी तुम्हाला आज बी विनंती करायलो की सबस्क्राईब करा, नाही तर हे बंद पडून जाईल हो, मला तुमची सेवा करता येणार नाही, हे ध्यानात ठेवा आणि त्या ते ध्यानात ठेवून सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. उद्या दोन वाजता भेटू अशी वचन देतो तुम्हाला, दोन वाजता भेटन आणि तुमची सेवा करीन. तर तोपर्यंत मला रजा द्या. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.